अहिल्यानगर येथील अंबिका उद्योग समूह संचलित अंबिका चषक क्रिकेट स्पर्धा आयोजित केल्या जातात. गेल्या 5 वर्षांपासून स्पर्धा होत असून या क्रिकेट स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. 15 ते 19 जानेवारीच्या दरम्यान टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचं आयोजन श्री रेणुका माता मंदिराजवळ MIDC Gymkhana मैदानावर करण्यात आलं होतं. या स्पर्धेला बुधवारी 15 जानेवारीला शुभारंभ झाला, तर रविवारी 19 जानेवारीला KG सरकार अहिल्यानगर आणि आनंद बडे 11 धुळे यांच्यात फायनल मुकाबला रंगला. या मुकाबल्यामध्ये KJ सरकार अहिल्यानगर ही टीम विजेती ठरली. या टीमला अंबिका उद्योग समूहाच्या वतीनं ट्रॉफी आणि 1 लाख रुपये बक्षीस देण्यात आलं. तर दुसरं पारितोषिक आनंद बडे 11 धुळे यांना ट्रॉफी आणि 71,000 रुपये देण्यात आले. तर तिसरं पारितोषिक वैभव भगत 11 शेंडी यांना ट्रॉफी आणि 51,000 रुपये बक्षीस देण्यात आलं. चौथं पारितोषिक ग्रामीण क्रिकेट क्लब जालना यांना ट्रॉफी आणि 31,000 रुपये बक्षीस देण्यात आलं. तर मॅन ऑफ the series यांना ट्रॉफी आणि दोन चाकी सायकल बक्षीस देण्यात आलं आणि बेस्ट बॅट्समनचं अक्षय जराड यांना ट्रॉफी आणि 5,000 रुपये बक्षीस देण्यात आलं. बेस्ट बॉलिंग पॅरिस कांबळे यांना ट्रॉफी आणि 5,000 रुपये बक्षीस देण्यात आलं. बेस्ट क्षेत्ररक्षक यांना ट्रॉफी आणि 5,000 रुपये बक्षीस देण्यात आलं असून यावेळी उपस्थित उद्योजक केशव नागरगोजे, बाळासाहेब बडे, विक्रम शेठ बन्सल पुणे, बाबूशेठ नागरगोजे, कुंडलिक कातोरे, सागर शेठ आमले, महेश पप्पू वाकळे, अंकुश बडे, समीर शेलार सुपा, भरत रोडे, हेमंत खत्री, संग्राम खिलारी, वैभव शेटिया, विनायक भोर, सुनील खामणेकर, संजय बडे, संतोष उगले, संकेत भोर, रवी पवार आणि मान्यवर उपस्थित होते.
अंबिका उद्योग समूह आयोजित व अंबिका क्रिकेट क्लब संचलित अंबिका चषक 2025 या स्पर्धेची 15 जानेवारी ते 19 जानेवारी आपण आयोजन केलं होतं. तर या स्पर्धेमध्ये पूर्ण राज्यभरातून 32 संघांनी सहभाग नोंदवला होता. तर ही स्पर्धा 5 दिवस चालली. आज 19 जानेवारी या स्पर्धेचा शेवट झाला. तर या स्पर्धेमध्ये चार संघ क्वालिफाय झाले होते. त्याच्यामध्ये KG सरकार अहमदनगर, ग्रामीण CC Jalna Bhokardan, Dhule 11
ही संपूर्ण स्पर्धा
आनंद बडे यांचा संघ होता.
गेली 5 दिवस आपण अतिशय दर्जेदार, अतिशय
शेंडी भगत 11 या नावाने चार संघ क्वालिफाय झाले. त्यातल्या KG सरकार या संघाने आज प्रथम क्रमांकाचं बक्षीस पटकावलेलं आहे. द्वितीय क्रमांकाचं बक्षीस हे धुळे 11 या संघाने पटकावलेलं आहे. आनंद बडे या नावाने त्यांचा संघ होता. स्पर्धा यशस्वीरित्या ही पार पडली आहे. ज्यांनी या स्पर्धेसाठी आम्हाला बक्षीस रूपी मदत केलेली आहे, त्या सर्वांचे आम्ही धन्यवाद देतो. आणि जे आमचे आयोजक कमिटी आहे, त्यांनी पण सर्वांनी मिळून स्पर्धा यशस्वी करण्यासाठी खूप अशी मदत केलेली आहे. तर या अंबिका क्रिकेट क्लब तर्फे मी सर्वांचे आभार मानतो. त्यातल्या त्यात या ग्राउंडवर प्रेक्षकांनी खूप असा प्रतिसाद दिला, त्यामुळे ही स्पर्धा चांगल्या प्रकारे नावारूपास आलेली आहे.
दोन्ही मान्यवरांच्या
अशा प्रकारे आज या स्पर्धेचा समारोप होऊन आम्ही पुढच्या वर्षी 2026ला अजून चांगल्या प्रकारे या स्पर्धा आयोजित करण्याचा प्रयत्न करू.
मोठ्या प्रमाणावर आता मागणी आहे.
नमस्ते, मी अभिजित प्रकाश दुधे. अंबिका चषक 2025 पर्व पाचवे. आज 19 तारखेला जी फायनल झाली केजी सरकार आणि धुळे 11 मध्ये, तर त्या केजी सरकार आज विन झाली, तर आम्ही आज फायनल मारली. त्याबद्दल केजी सरकारचे धन्यवाद. आणि टुर्नामेंट असोसिएशन म्हणजे टुर्नामेंट ज्यांनी भरवली आहे त्यांनी खूपच सुंदर प्रकारची टुर्नामेंट भरवली आणि 5 वर्षापासून यांचं नियोजन खूप चांगलं आहे आणि दरवर्षी इथे कंपल्सरी 32 टीम येतातच. त्यांच्यावरती वेटिंगला काही काही टीमा राहतात, काही भरपूर लांबून लांबून टीम येतात ह्या टुर्नामेंटला खेळण्यासाठी भरपूर आणि पब्लिक पण खूप चांगली असते आणि चांगल्या सगळ्या टीमांना सगळ्या कमिटीचा सपोर्ट असतो, सगळ्या पब्लिकचा पण सपोर्ट असतो.
सांगळे पाटील.
प्रेक्षक राजा मोठ्या संख्येने उपस्थित आहे. सर्वांचं मनापासून स्वागत. यावेळेस फुलटॉस बॉल आडव्या बॅटने खेळलाय. डीपमध्ये क्षेत्ररक्षक बॉलवर येत आहेत. रवी कुमार साहू अर्थात लुईस यांना तुम्ही पाहताय. एकच धाव तिथे मिळेल. एक आमच्याशी जोडले. आज इथे फक्त नगर आणि नगर ग्रामीणचे प्रेक्षक आलेले नाहीयेत, तर इथे संपूर्ण नगर जिल्ह्यातून प्रेक्षक आलेत. गोलंदाज गोलंदाजी करण्यासाठी सिद्धू. चांगला बॉल यांना तुम्ही पाहताय. हाच तो संघ जो मागच्या वर्षी विजेता ठरलाय, बॅटिंग करतोय. यावेळेचा बॉल बिग हिट केला जातोय. पद्धतीने धावसंख्या बनवण्याचा प्रयत्न करावा लागेल. गोलंदाजीच्या ट्रॅक वरनं गोलंदाज रईस शेख गोलंदाजी करण्यासाठी. यावेळेस पहिलाच बॉल, त्यांचं भव्य स्वागत. यावेळेस षटकार लागेल, परंतु समोर धुळ्याचा स्टार. चांगला बॉल, त्यावेळी चांगला बॉल, कमबॅक करणारा बॉल, वाईडिश मिड ऑफ वर पुढे टाकलाय, नो बॉल, त्यावर षटकार. आपल्या स्क्रीनवर बघा, अभिजित पुढेच्या एकदा. हो, यावेळेस पुढे टाकला होता, थोडस खेळलाय, क्षेत्ररक्षक आहे, बॉल अडवलाय, षटकाराला सुरुवात. गोलंदाजी काय, यावेळेस चांगला फटका आहे, डीपमध्ये क्षेत्ररक्षक अभिजित येत आहे, एकच धाव. धावसंख्या 1च्या मदतीने पुढे, धावफलकावर 47, 3 गड्यांच्या मोबदल्यामध्ये माध्यमातून. आणि दिवसभरात 20,000 प्रेक्षकांनी ही स्पर्धा पाहिली आहे.
आणि या स्पर्धेचा विजेता केजी सरकार नगर.